हॅलो.
हां, बोला ना ताई.
फोन चार्जिंगला लावलेला.
अच्छा. हां, हां.
काढच तर झाला कट.
हं, हं. अच्छा, अच्छा. हं, हं. बोला ना ताई.
हा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तुमची जेवण-बिवणं झालेली दिसतायत. शांतता एकदम.
नाही ना, मी साईटला आली घरातून.
अच्छा, अच्छा. हां, ते बेडकांचा वगैरे असं थोडासा आवाज येतो किरकिर.
<laughs> हा.
<chuckles> एवढ्या रानात राहता हां ताई?
हो.
बापरे!
<laughs> हं.
<chuckles> बोला ना ताई.
खेड्यात राहायचं म्हटल्यावर.
हो, मी राहते ना शेतात गेल्यावर एकदम जंगलात.
होय.
एकदम शांती मिळते मस्त.
हम्म, काही सवय झाल्यावर नाही काय वाटत.
हां, तेच ना. हं.
हम्म. अं, युट्यूबवर एक तर आजी शंभर वर्षाची एकटीच जंगलात राहते, ऐकली का काय नाही तुम्ही?
हो, हो. मी बघितले. <chuckles> किती कमाल आहे त्यांची.
<laughs> कशी ती कमाल. आणि ती ती आजींचा बैल तर कसला सेम महादेवाचा नंदी असल्यासारखा.
हो ना. हो ना, किती गोड.
<laughs> किती मी पण चार पाच व्हिडिओ बघितलं होतं.
<chuckles> हो ना.
हा, मग काय ती तर आजी एकट्याच राहत्यात.
<chuckles> एकदा ते बघायला लागलं की फार मोबाईल म्हणजे काय विचारू नका, वेड लागून जातं मग ते.
मग काय तर बघायचं म्हटलं.
हो, खरं आहे. काय म्हणताय?
तुमची नाही ते का झाली जेवण?
आमची नाही अजून. आता मी साडेआठ ला वगैरे बसते जेवायला कधी-कधी.
हा हा हा.
पण ते आज काही इच्छाच नाहीये जेवायची अजून. <chuckles> हां, हां.
<laughs> ओके. आमच्याकडे नाही अजून, मम्मीकडे स्वयंपाक आहे ना, त्याच्यामुळे आम्ही निवांत आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
<laughs> हा.
हो का? हां, हां, हां. काय आज नवीन अनुभव ताई?
अनुभव अनुभव असा की मेन मुद्दा म्हणजे आमची मम्मी पहिलं बघा, अगोदर आम्ही लहान लहान होतो का नाही, त्यावेळेस अं, म्हणजे आम्ही पहिले दुसरीला असेल त्यावेळेस.
हां, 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 हां. अरे बापरे! हां.
मग त्यावेळेस आमची मम्मी म्हणजे उंबराच्या झाडाला पहिलं म्हणजे असं कसं आता पण म्हणजे दत्ताचं रूप समजते ते की नाही.
हो, अजून पण गावाकडे हो.
<laughs> हा, आहे का नाही.
आणि आपण पण समजतोच ना शहरात पण.
हो, हा, सगळे समजतात.
हां.
मग ते आमची मम्मी उंबराच्या झाडाची पहिले लय पूजा करायची,
अच्छा. हां, हां, हां.
दत्ताचं रूप मानून.
हां, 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 हां.
मग कदाचित आत्ता बघा ते त्याचंच फळ असेल, आमच्या मम्मीचे सगळे आम्ही पाच मुलं एक नाही, आम्ही पाचीच्या पाचशे स्वामी सेवेत आहे.
हां. अरे वाह!
<laughs>
त्यामुळे सगळ्यांचंच छान चालू असेल ताई.
हो, सगळ्यांचं छान आहे.
अरे वाह! हे फार महत्वाचं आहे.
हम्म.
मुलांना कुठेतरी एक श्रद्धेने झुकवणं गरजेचं आहे हल्लीच्या काळात पण आणि पूर्वीपासून पण.
हं. म्हणजे हो ना, हो ना. आणि पहिलं म्हणजे कसं पूर्वजांनी केलेलं पुण्य तेच परत ना त्यांच्या मुलांना फळ भेटते ते ना.
हं. हो, हो. खरं बोललात.
<laughs> आहे का नाही.
खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
हा. आमचा म्हणजे भाऊ पण आहे का नाही आमचा, गाणगापूरला प्रत्येक पौर्णिमेला जातो.
अजून?
हो.
वाह!
प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला असतो. वहिनी आमची स्वामी सेवकच आहे.
अरे वाह! अरे वाह!
परत आम्ही चार बहिणी स्वामी सेवकच आहे.
बघा किती छान ताई.
म्हणजे हा पहिले आमची वहिनी स्वामी सेवेत आली, परत मी आले आणि आता म्हणजे बाकीच्या तीन बहिणी आहेत त्या आता नवीन आहेत त्या, म्हणजे स्वामी सेवेत आले ते त्या पण पण त्या आता नवीन आहेत त्या.
हां. अच्छा, त्या आता करायला लागल्या का?
<laughs> हो.
अच्छा.
अच्छा. मी माझा अनुभव त्यांना शेअर केला, म्हणलं ही माझी कहाणी. त्यांनी सगळ्यांनी <laughs> सगळ्यांनी ऐकली, म्हणले छान आहे.
<laughs> हं. हो ना?
<laughs> हा.
मग त्यांना पण येतील ना आता अनुभव. एकदा आले ना स्वामी सेवेत, तर अनुभव आल्याशिवाय स्वामी आपल्याला देतातच ते अनुभव.
हा येतील ना. हा. हो ना.
हं.
कालच एक सिस्टर सांगत होती, म्हणली अगं मी अशी झोपलेली म्हणली आणि झोपलेली ना अचानकच म्हणजे आमचं पप्पा समोर दिसलं तिला.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
<laughs> मग तिची मुलगी म्हणे तिला की अगं मम्मी तू सारखी सा- स्वामी समर्थ स्वामी समर्थ करते ना, त्याच्यामुळं म्हणले तुला आ, आजोबा दिसलास त्याला.
हां, बघा. <chuckles>
<laughs> मला पण ती रात्री सांगत होती, हो अगं म्हणलं असू शकतं, तसं पण असू शकतं ना.
<laughs> बरं. हो, असू शकतं खरं आहे.
आहे का नाही?
हो, असतोच ताई ते असतोच.
हा. म्हणजे आपल्या की जवळचीच व्यक्तीची रूप स्वामी अं, स्वामी आपल्याला दर्शन देतात म्हणजे ते हा जवळच्याच व्यक्तींच्या रूपात.
हो, हो. हो, खरं आहे.
आहे का नाही?
किती छान! खरंच ना ताई, किती मस्त वाटतं असं ऐकून.
हो, सगळे स्वामी सेवेत आहे. आणि अं, म्हणजे आता आपण म्हणजे कसं ते जपमाळ करतो की नाही, जप ज जपाची माळ असते की नाही, मग ती एकानेच फक्त वापरायची असते का?
हां, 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 हां. काय, काय?
जपमाळ आपण जप करतो की नाही, मग ते एकानेच फक्त वापरायचे का, म्हणजे घरात सगळ्यांनी वापरली तर चालते?
हां, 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 हां. म्हणजे ना तसं ताई अ, अशी प्रत्येकाने वापरली सेपरेट तर चांगलंच आहे. पण जरी नसेल ना, तर एकच सगळ्यांनी वापरली तरी चालेल.
हम्म हम्म. होय का?
हां.
म्हणजे आत्ताच मी आणले बरं का, म्हणजे मूर्ती पण आणली, स्वामी समर्थांची मूर्ती आणली, स्वामी चरित्र पारायण आणले पुस्तक आणि माळ पण आणली.
अच्छा, अच्छा.
मग एकच आहे, मग मा- आमची मम्मी पण करते ना.
हां, हां. काही बिघडत नाही ताई.
हा मग तेच ना.
स्वामींपर्यंत श्रद्धा महत्वाची आहे.
हो ना, आपण केलेली सेवा.
बाकी काही नाही.
हा. तेच म्हणलं विचारावं तुम्हाला.
हां, हां, हां. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हम्म. बाकी भरपूर आहे. <laughs> लगेच बस इथपर्यंतच व्हिडिओ, एवढाच व्हिडिओ बस.
आ? नाही, नाही बोल सांगा तुम्हाला असतील अनुभव तर. अजून तर वेळ तर भरपूर आहे आपल्याकडे.
<laughs> तेच ना.
<chuckles>
त्या कासवाचं पण मी फोटो टाकलं होतं बघा तुम्हाला, तुम्ही नाही तर पाहिलं.
अ, नाही, नाही वाटतं पाहिला.
हम्म. पा पाठवलेत बघा मी. आणि म- ते मी कासव मला सापडलं की नाही तेव्हापासून मला म्हणजे खरंच म्हणजे माझी पूर्ण कामच होत नव्हती, एक पण काम पूर्ण व्हायचं नाही.
बघा.
मग ते पूर्ण सगळं.
पण ताई कासव म्हणजे फार मोठी गोष्ट तुमच्यापर्यंत आली हो ताई.
हो ना, हो ना. आणि तिथून म्हणजे माझे पूर्ण सगळे काम, जेवढे अर्धी अर्धी कामं राहिलेली कामच होत नव्हती, तिथनं पूर्ण कामं व्हायला लागली. म्हणजे जेवढ्या मनातल्या इच्छा होत्या ते पूर्ण झाल्या.
हो ना? किती छान. अरे वाह!
<chuckles> आणि परत अ, झालं असं की म्हणजे देव कसं म्हणजे सुख पण देतात अ, आणि संकट पण परत ना असते ते, हे का नाही.
हो, हो. खरं आहे, खरं आहे.
मग असंच असंच आत्ता आत्ताच्या उन्हाळ्याची कहाणी.
हां, हां, हां.
<chuckles> मग परत काय झालं, काम बिम सगळे पूर्ण झाले आणि परत ना संकट.
हं. हं. हां.
<chuckles> संकट म्हणजे असं संकट की ती इंगळी इंगळी बघितली असेल की तुम्ही.
हो.
<chuckles> इंगळी म्हणजे
बघितली नाहीये पण ऐकली आहे.
खेकड्यासारखी सेम असते ती इंगळी.
म्हणजे विंचूच ना?
विंचूचाच मोठा प्रकार.
हो का? अच्छा, अच्छा, अच्छा.
हो. ती चावली तर उतरत पण नाही अहो.
हां, हां. अय्या! मग? काय करावं लागतं?
<chuckles> लय विषारी, लय विषारी असते ती.
अरे बापरे! मग काय करावं लागतं?
ती माझ्या पायातच.
अरे, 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 अरे!
<chuckles> मी अशी बसलेली नाही ना, चावली नाही ना.
मग चावली?
स्वामी काय म्हणते ते, स्वामी सेवक असल्यावर स्वामी आपल्या आपल्याला म्हणजे ध्यान ठेवतात का नाही आपल्यावर.
हो, स्वामींच्या ह्याच्यात पण आहे ना ते इंगळीचं हां.
<laughs> हा, माझ्या पायात मला ती.
नंतर केंजळे दादांना पण नाही का विंचू चावला होता पहिल्यांदा अ, एकदा त्यांचा अनुभव आहे ना तो.
हा हा. हो, ती नाही मी ऐकला.
अच्छा. हां, हां.
पण माझ्या पायात मला वाटलं मुंगळाच आहे म्हणून मी बघते तर मोठी लट इंगळी. बापरे म्हणलं, माझं नशीब वाचली म्हणलं मी.
आई गं!
<chuckles> ती पहिल्यांदा झालं.
<chuckles> हां.
परत दुसरी कहाणी, परत ना दुसरी की छातीवरच तीच म्हणजे ती इंगळी मारली, परत दुसरी चार आठ दिवसांनी माझ्या छातीवरच इंगळी.
अरे बापरे!
<chuckles> ती मारावी लागते ना.
मारावी लागते का ती? का तिचा काहीच उपयोग नाही का निसर्गात?
चावली म्हणजे ती उतरतच नाही ना.
अरे बापरे! नाही पण मग बाकी तिला पण जन्म दिला तिचा पण काहीतरी उपयोग असेल ना शेतात?
अशी विषारी. हो ना, पण ती विंचू ही माणूस दिसलं का ती मारतेच ना.
हो का?
<laughs> हा ना, ती विषारीच असते ना ती जात.
अच्छा. हं. हां. विषारी असतं. बरोबर, बरोबर.
हा ना.
हं.
परत दुसऱ्या वेळेस तर माझ्या छातीवर छातीवर ना माझ्या तोंडावर आलेली, पण स्वामींनी मला कशी जाग आणली, मी हातानं काढली आणि फेकून दिली आणि मारली.
बापरे!
<chuckles> ते दुसरं दुसरं झालं का संकट.
बापरे! <laughs> हां ना.
परत तिसरं संकट तर असं होतं, तिसऱ्यांदा तर नागच.
हं. हं. कुठे?
दोन ते तीन इतीवर नाग.
बापरे! कुठे घरात?
<chuckles> ते घरात नव्हता, रानात.
अय्या! अय्या!
तीन ते चार इतीवर नाग आणि नाग नागाने अशी फडी काढली, त्याचा आवाजाने मी एवढी भिली, म्हणलं खरंच मी स्वामी सेवेत होती म्हणून स्वामींनी मला वाचवलं. तीन संकटातून म्हणलं मला स्वामींनी वाचवलं, मला स्पर्श सुद्धा करून दिला नाही.
वाचवलं. खरंच. बघा, बघा किती छान ताई.
<chuckles>
किती
असे संकट, त्या संकटातनं पण काढलं बरं का स्वामींनी बाहेर. म्हणजे माझ्यावर काय ती वेळ येऊन दिली नाही.
हां, बघा बरं ताई.
स्वामी सेवक होते मला, मी म्हणलं खरंच मी स्वामी सेवक आहे त्याचा म्हणलं मला अभिमान आहे, कारण स्वामींनी.
हां. ताई तुमच्या अनुभवाने जेवढे रानात राहणारे शेतकरी आहेत, सगळे सेवेत येतील हो. इतकं छान आहे खरंच.
हो ना. मग काय, म्हणजे कसं ती विषारी विषारी अजूनही माझ्या जिंदगीत मी ती बघितलेली नव्हत्या, त्या गोष्टी माझ्या पुढं समोर आल्या आणि त्या पण विषारी, आणि त्यातून मला स्वामी स्वामींनी वाचवलं.
हं. बापरे! बघा किती छान, किती छान ताई.
<laughs> हा ना. आणि परत ना मग झालं असंच, परत झालं ते झालं ते झालं.
हं.
मग मला असंच वाटलं की खरंच म्हणलं आपण आता, मी म्हणजे पूजा तर मी अगोदर माझ्या डिप्रेशनमुळे मी अजिबात पूजा देवपूजाच करत नव्हती.
अच्छा. हां, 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 हां.
<laughs> देवपूजा म्हणजे मी आ- अजिबातच करत नव्हती देवपूजा.
बापरे!
आता मी आता देवपूजा करते, तुम्हाला सांगते, एक माळ जप करते, स्वामी समर्थ तारक मंत्र दोन वेळा म्हणते. आता देवांचा आपोआपच नाद लागला स्वामी सेवेत आल्यापासून.
अरे वाह! मग बरोबर आहे.
<laughs> दोन वेळा तारक मंत्र म्हणते, गायत्री मंत्र म्हणते, महामृत्युंजय ज- जप पाच वेळेस म्हणते देवपूजा करताना.
<unintelligible> ओह! अरे वाह! किती
ही पण एक मला बरं वाटलं की मी स्वामी सेवेत आलं म्हणजे मला आपोआप देवांचा नाद लागला. देवपूजा ही म्हणजे करूच वाटत नव्हती मला अजिबात सुद्धा.
हो. हो ना?
हो ना.
मग बघा एवढ्या मोठ्या डिप्रेशनमधनं काढलं स्वामींनी अजून काय पाहिजे ताई.
<laughs> अजून काय पाहिजे परत.
आणि तुमच्या मुली तर तुमचं सगळं आयुष्य बदलतील बघा ताई.
हो ना, मुली पण.
सुंदर होऊन जाईल तुमचं म्हातारपण खूप सुखात असेल.
<laughs> आणि मला म्हणजे की म्हणजे मी आई वडिलांकडे राहते ना, मग मला असं माझे मला असं वाटायचं की मला घर माझं स्वतःच असावं.
हां, हां. हां, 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 हां.
मग त्या घरासाठी म्हणजे मी दहा वर्षापूर्वी घरकुलासाठी कागद दिलेली बरं का.
अरे वाह! हां, हां.
आ, ती पण माझं सक्सेसफुल झालं बरं का, स्वामींनी केलं ती पण.
किती छान! किती छान ताई.
<laughs> सक्सेसफुल केलं. मी स्वामींना म्हणलं, स्वामी मी काय नाही घेत म्हणलं, मला आलंय घरकुल, पण म्हणलं मी नाही घेत म्हणलं स्वामी,
हं. का?
म्हणजे असे पैशाच्या अभाव आहे म्हणलं माझ्याच्याने.
अरे राम! मग नाही घेतलं?
<laughs> घेतलं ना, स्वामींना आधी विचारलं, सांगितलं स्वामींना अगोदर.
हां, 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 हां.
तर स्वामी स्वामी स्वतःहून म्हणतात मी हाय ना, तू तू फक्त क- चालू कर, तू कशाला काळजी करते, मी हाय ना.
<chuckles> अगदी. बघा किती छान!
<laughs>
किती छान ताई.
हो ना. मग ती पण आज आजच बघा, आजच हे केलंय, म्हणजे आज गुरुवार, आज गुरुवार स्पेशल माझ्यासाठी की माझा पहिला अनुभव पण आज गुरुवारचाच आलाय.
हं. बघा ना, बघा ना, किती छान ताई.
<laughs> आणि दुसरं म्हणजे आज घरात पण माप बिप पण आजच घेतली ती.
अरे वाह!
<chuckles> दोन काम आज गुरुवारची सक्सेसफुल झाली बघा.
खरंच, खरंच.
<laughs> स्वामी सेवेत आल्यावर.
आहेत स्वामी आहेत तर सगळं आहे ताई.
हो ना.
हं. किती छान.
असे भरपूर परत ना परत तुम्हाला सांगते असंच मग असंच मला वाटलं की आपण आता स्वामी सेवा तर करतोय या.
हां, हां, हां.
मग असं आपल्याला वाटतं की नाही आपली स्व आपली सेवा स्वामींपर्यंत पोचते का नाही पोचत.
हां, हां, हां.
मग मी म्हणलं स्वामींना म्हणलं असंच मी म्हणलं स्वामी म्हणलं माझी सेवा मी आता मी तर करते साधी भोळी सेवा म्हणलं.
हां, हां, हां.
म्हणलं माझी सेवा म्हणलं तुमच्यापर्यंत पोचते का नाही काय माहिती. म्हणलं मला काहीतरी अनुभव तरी द्या म्हणलं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे की मला पण वाटेल ना की माझी स्वामी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते म्हणून.
बरोबर, बरोबर.
मग गुरुवार होता बघा बावीस मे, बावीस मे ला पंचवीस मे ला माझा वाढदिवस होता आणि बावीस मे ला गुरुवार होता.
हां. हां, हां. हां.
मग गुरुवारचं माझी मुलगी मोठी मुलगी देवपूजा करत होती.
अच्छा. हां, हां.
मग देवपूजा करताना असं म्हणजे एकाएकी तेवढा शेंटचा म्हणजे पूर्ण बाटली फवारल्यासारखाच वास एकदमच सुटला.
बापरे! बघा ताई किती छान.
<laughs> हा.
किती सुंदर अनुभव हो. म्हणजे त्यावेळेला स्वामी तिथे होते, आले होते.
मग आमचे होते हा गुरुवार गुरुवारच होता त्या दिवशी पण.
बरोबर.
मग आमची मम्मी पण म्हणते एवढा वास कशाचा गं छान येतोय.
बघा सगळ्यांना आला.
आणि मी पण हम्म आ, पूर्ण आमच्या घरात सगळ्यांनाच येत होता.
हं. वाह, वाह, वाह! तुमचं घरच स्वामीमय आहे ना ताई.
मग <laughs> स्वामी हो ना सारख्या आमच्या घरात म्हणजे ना अ, देवाची स्वामी समर्थांचीच गाणी असते ते.
अरे वाह!
हो ना. आणि मग परत ना ती सगळ्यांना वास आला.
हं.
मी म्हणते देवपूजा कर तू शेंट कशाला इतका फवारलाय ग म्हणलं.
हां, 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 हां.
घरात बघायला गेले तर आमची मम्मी पण म्हणते अगं मला पण वास येतोय.
वाह! किती छान ताई.
तिची तिची देवपूजा झाली आणि परत मग मी आपलं माझं म्हणजे एकशे आठ वेळा मी लिहिते ना ते नामजप.
हं, हं, हं. हं.
नामजप लिहायला बसल्यावर मग परत माझ्याच म्हणजे एकाएकीच असं माझ्या तोंडून गेलं की अं, ज्या ज्या वेळेस स्वामी आपल्या जवळ येतात का नाही त्या त्या वेळेस म्हणजे असं काहीतरी चमत्कार म्हणलं मी पाठीमागच्या दोन दिवसात बोललेली स्वामी मला काहीतरी चमत्कार द्या.
हं. हं. अय्या! आणि दिला लगेच बघा.
आणि म्हणलं दोन दिवसातच म्हणलं स्वामींनी हा अनुभव दिला म्हणजे की माझी सेवा देवांपर्यंत पोहोचली अशी.
हां. हां, हां. खरंच.
आणि ते झालं.
हां.
परत ना मग अक्कलकोटला पण मी गेलेली बर का.
हां, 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 हां.
अक्कलकोट वरून पण अ, ती माळ आणली, परत हे आणलं काय ते अ, पुस्तक आणलं, परत मूर्ती आणली.
हं, हं, हं. हं, हं.
परत पारायण पण एक केलं, एकच पारायण केलं मी तीन दिवसाचं पारायणाचा संकल्प करून एकच पारायण केलं.
अच्छा. हां, हां.
मग ती पारायण पण सक्सेसफुल चांगलं झालं. एक जोडे जेवायला घातले.
अरे वाह!
हं. मग त्यावेळेस पण असं तुमचा अनुभव ऐकत होते.
किती छान. हां, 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 हां.
ते एका अनुभवात मी ऐकलं होतं की स्वामी समर्थ की अं, फुलपाखराच्या रूपात पण अं, दर्शन देतात म्हणून.
येतात. हो, हो.
हं.
बरोबर. हां.
त्याच्यावर मी म्हणलं, स्वामी म्हणलं, मी पण पारायण केलंय म्हणलं, मला काय अशी प्रचिती तुम्ही दिली नाही म्हणलं.
<chuckles> हां, हां, हां.
<chuckles> आणि मग दोनच दिवसात परत ना.
ओह! अरे वाह! <chuckles>
दोन दिवसात संध्याकाळच्या दहा वाजता.
अरे बापरे!
आणि मी आणि माझी दोन नंबरची मुलगी आम्ही मोबाईल बघत बसलो होतो.
हां, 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 हां.
खिडक्या तर लावलेल्या होत्या, दरवाजा तर पॅक होतं.
बघा.
आणि असलं फास्ट फुलपाखरू आलं आणि मोबाईलवर बसलं. <chuckles> मोबाईलवर बसलं, पण माझ्या मुलीला वाटलं की ती लाईटीवरचा किडा-बिडा असेल, तिनं असं अं, म्हणजे हाकलून लावलं.
बापरे! हं. हां. हां, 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 हां.
<chuckles> ते जाऊन बसलं डब्यावर.
आई गं! <chuckles>
आणि डब्यावर जाऊन बसलं आणि तेवढ्यात माझ्या मोबाईलवरती स्वामींनी म्हणजे मला अगोदर संकट पण दिलत आणि म्हणजे की ते संकट असताना मला ओळख देते का नाही असं स्वामींना बघायचं होतं की काय.
हं. हां, हां, हां.
आणि माझ्या मोबाईलवर महाराष्ट्र पोलीस म्हणून एक नंबर आलता.
अरे बापरे! हां, हां.
<chuckles> मी म्हणलं आता महाराष्ट्र पोलीस मला कशाला फोन करतील ना.
बरोबर.
पण परत माझ्या डोक्यात आलं की मी त्या नंबरमध्ये गुंतली नाही.
हां.
अं, मी ती स्वामींना म्हणजे की स्वामींना लगेच ओळखलं ना की ही स्वामीच असणार म्हणलं. मी म्हणलं होतं मला फुलपाखराच्या रूपात मला कसं काही दर्शन दिलं नाही म्हणून.
हो. हां.
मग ती मी मोबाईल तिथं सोडून दिला.
<chuckles>
पण आमच्यात म्हणजे कसं ती सुतक होतं ना, त्याच्यामुळे मला काय हळदी कुंकू ही वाहायला नाही आलं.
हं. हां, हां, हां.
मी आपलं पाया पडले.
अच्छा. हं.
म्हणलं आता स्वामी तुम्ही मला दर्शन तर दिले म्हणलं, माझी इच्छा तर पूर्ण केली म्हणलं तुम्ही.
हां.
<chuckles> पण आता मी हळदी कुंकू तर वाहू शकत नाही म्हणलं.
हां, हां, हां. बरं.
मग परत ना अ, ती ब- कधी गेलं फुलपाखरू तीच कळलं नाही. ते उठून गेलेलंच माहिती नाही परत ना.
बापरे! अय्या!
<chuckles> दिसलंच नाही.
मग परत आलंच नाही का?
आ?
मग परत आलंच नाही कधी?
परत आलं पण परत आठ दिवसानंतर आलं होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तेच फुलपाखरू आठ दिवसानंतर आलत.
हो, बघा ताई.
पण झालं झालं कसं, रात्रीच्या तीन वाजता, पहाटे तीन वाजता माझ्या उशाला ती फुलपाखरू होतं.
वाह! बघा.
आणि तीन वाजता मग आता रात्रीच मी म्हणलं तीन वाजता मला जाग आली आणि माझ्या उशाला फुलपाखरू होतं ते.
हं. अरे वाह!
आणि तेच फुलपाखरू तुम्हाला सांगते, म्हणजे मला मा आमचं चुलता एक वारलेलं ना, मग सहा महिने झाले त्यांना.
हां.
पण दोन दिवस ती माझ्या स्वप्नातच येत होतं.
अरे बापरे! हो का? हां, हां.
मग स्वप्नात म्हणजे आता ते मेलेलं म्हणजे ती वाईटच शक्ती असणार ना.
हां, बरोबर.
मग ती वाईट शक्ती आणि ती फुलपाखरू परत मी मी म्हणलं आता उशाला हाय म्हणलं, आपल्या उशाखाली चंद्रल म्हणून मी पलीकडे सारून म्हणजे ठेवलं जराशी फुलपाखरू, म्हणलं बसा असू द्या म्हणलं, अ, स्वामी जरी असलं तर बसा म्हणलं.
हं. <chuckles> अच्छा.
<chuckles> हा. पण परत झालं असं की मी झोपली आणि मला स्वप्न पडलं की त्या फुलपाखरावर भस्म टाकलं तर ते फुलपाखरू लय मोठं झालं होतं.
अय्या!
मग ती फुलपाखरू मोठं झालं आणि मोठं झाल्यावर परत त्याच्यावर भस्म टाकून ते फुलपाखरू मारले.
हां.
असं.
अरे बापरे! हां.
हं. मग ती कदाचित मला वाटतंय की ती भस्म टाकून म्हणजे वाईट शक्ती संपवते ती ना.
हो, हो. खरं आहे, खरं आहे.
हाय ना? हाय का नाही?
हं, खरं आहे.
मग कदाचित मला वाटतंय की माझं दोन दिवस मन नाराज.
संकट गेलं ते.
आ?
हं, संकट गेलं.
संकट गेलं म्हणजे की दोन दिवस दोन दिवस माझं मन असं नाराजच असायचं, म्हणजे ती असं कशा पायी माझ्या स्वप्नात येत असतील म्हणून.
हां. हो, हो. बरोबर.
मग ती बरोबर स्वामींनी बघा ती ती एक दिलं बघा, म्हणजे चमत्कार ती साक्षात्कारच की, हाय का नाही?
किती सुंदर. खरं आहे, खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
हो ना.
हं.
<chuckles> हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.